नमस्कार व्ह्युअर्स आणि सबस्क्रायबर, मी आज तुम्हाला आषाढ महिन्यात आम्ही देवीला जो नैवेद्य केला आहे ना तो दाखवणार आहे. सर्वप्रथम मी डाळ आणि तांदूळ धुवून स्वच्छ धुवून घेतले आणि कुकरमध्ये लावले डाळ भात. आणि आता पाणी गरम करायला ठेवलं, शिरा प्रसादासाठी बनवायचा आहे. रवा भाजायला घेतला आहे. आता रव्यामध्ये गावरान तूप टाकलं, छान परतून परतून घेणारे रवा. बघा रवा आता लालसर होतोय, चांगलं परतवलं मी त्याला. आता पाणी गरम करायला ठेवलंच होतं. हे बघा आता छान परतून घेतल्यानंतर तो लालसर रंग येईपर्यंत त्याला परतवलंय. आता त्याच्यामध्ये मी खाली घेऊन पाणी टाकणार आहे, कारण की वरती गॅसवरच असताना पाणी टाकलं की ते सगळ्या गॅसवर इकडे तिकडे उडत असतं, त्याच्यामुळे मग मी त्याला खाली घेतलं आहे आणि मग त्याच्यामध्ये पाणी टाकणार. हे बघा छान परतवलं आहे, आता लालसर त्याला रंग यायला लागलाय, बघा दिसतोय ना. आता हे बघा खाली घेतलं आणि पाणी टाकलं त्याच्यामध्ये, छान बुडबुडे येईपर्यंत खाली ठेवलं, परतून घेतलं आणि आता परत त्याला गॅसवर शिजून घेतलं आणि मग त्याच्यामध्ये साखर टाकली. हे बघा विलायचीचा कूट पण टाकला. आता मी बेस भजे करण्यासाठी बेसन पीठ घेतलेलं आहे. हे बघा त्याच्यासाठी लाल मिरची पावडर, हळद, ओवा, जिरे, लसूण मिक्सरमधनं काढलेत, कांदा, कोथिंबीर, मीठ हे सगळं घेतलेलं आहे. आणि आता ते मी बेसन पीठ कालवून छान बाजूला ठेवून दिलेलं आहे. आता ते चांगलं भिजेल तोपर्यंत मी पुऱ्या करण्यासाठी कणिक भिजवली, तिचा छान घट्ट गोळा करून घेतला आणि आता ह्या सगळ्या पुऱ्या मी लाटून घेतलेल्या आहेत. खूप कुरडई पापड हे तळण्यासाठी घेतलेलं आहे. तेल गरम करायला ठेवलं आहे. आता तेल चांगलं गरम झालं की मग त्याच्यामध्ये अगोदर कुरडई पापड मी तळून, हे बघा मी कुरडईचा एक तुकडा टाकला. आता तेल गरम झालेलं आहे, तो छान वर आला तळून. आता बघा मी कुरडई सोडली आहे तळण्यासाठी. बघा कुरडई छान आता फुलून आली आहे वरती. अशा पद्धतीने मी आणखी एक कुरडई नंतर टाकते. असं करून सगळे कुरडई पापड मी तळून घेणार आहे. हे बघा छान कुरडई पापड आता तळून झालेले आहेत माझे.
आता तेलामध्ये मी पापड टाकलेले आहेत. पापड आणि कुरडई सगळे तळून झालेत. आता मी भजे सोडलेत बघा, भजे तळून घेतलेत. आता मला नैवेद्यासाठी मी नंतर उरलेल्या पिठाचे भजे करणार आहे. आता नैवेद्यासाठी गरम गरम एकच घाणा भज्याचा तळला आहे. आता यानंतर मी पुऱ्या तळायला घेतलेल्या आहेत. उर्वरित पिठाच्या मी नंतर गरम गरम भजे तळणार आहेत. आता या नैवेद्याच्या पुऱ्या बघा, बघा पुरी किती छान फुगली आहे टम. एका वेळेस मी दोन दोन तीन तीन अशा पुऱ्या टाकलेल्या आहेत आणि त्या तळून घेतल्या छान. आता बघा माझ्या पुऱ्या तळून झालेल्या आहेत, कशा छान फुलल्यात त्या पण पाणीपुरीच्या पुऱ्यासारख्याच दिसत आहेत नाही का. हे बघा आता पुऱ्या तळ झालेल्या आहेत. आता मी मेथीची भाजी छान दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतली. आता देवीला हिरव्या भाजीचा नैवेद्य लागतो म्हणून त्याच कढईतलं मी तेल काढून घेतलं. त्या तेल त्यात थोडंसं तेल ठेवलं आणि त्याच्यामध्ये हिरवी मिरची लसूण मिक्सरमधनं बारीक करून घेतला होता, तो परतण्यासाठी टाकला. तो छान परतून घेतला आणि त्यात मग ही धुतलेली मेथीची भाजी टाकून दिली. हिला नुसतं मी तेलामध्ये फ्राय करून घेणार आहे. नाही सॉरी हा, मी दुसरी कढई ठेवली होती, ती कढई मी बाजूला ठेवली. आता यात थोडंसं मीठ टाकलं आणि ही भाजी मी परतून घेतली. बघा मेथीची भाजी पण झाली. आता मी देवाला नैवेद्याचं ताट केलं. हे बघा एकावर एक दोन पुऱ्या ठेवावं लागतात. वरण भात, कुरडई पापड, भजे, मेथीची भाजी, दही भात, शिरा, हे सगळं मी देवाला. आता हे देवीचे नैवेद्य इकडे सात जोड्या देवीचे नैवेद्य आणि तिकडे आणि दुसऱ्या ताटामध्ये घरच्या देवाचा नैवेद्य केला आहे. हे मी आता नैवेद्य मंदिरात घेऊन जाणार. आता हे अगोदर घरातल्या देवाला मी नैवेद्य दाखवतेय. हे बघा हे आमचं घरातलं देवघर आहे. हा आषाढ महिन्यातला नैवेद्य देवाला. आता हा देवाला नैवेद्य दाखवून झालाय.
आता मी आमच्या कॉलनीमध्येच देवीचं मंदिर आहे, महादेव आहे तिथे, देवी आहे तिथं. मी आता हे ताट घेऊन चाललेली आहे. बघा, मी ताटामध्ये पूजेच्या ताटामध्ये फुलं, पानं, फुटाणे, लिंबू, हळदी कुंकू, खेळणा पाळणा, दिवा, अगरबत्ती आणि कापूर आणि हा तांब्या भरलेला पाण्याने तिथे देवाला वाहिला आणि नारळ आणि हे नैवेद्याचं ताट, गूळ, दही भात हे सगळं आता मी हे बघा मंदिरात कॉलनीतल्या घेऊन आलेली आहे. तिथं मी पाच सात पानांवर हा सात नैवेद्य ठेवलेला आहे. बघा, आता इथे मी दही भात पण ठेवतीये. हे आमच्या इथलं लक्ष्मी मातेचं मंदिर आहे. आषाढ महिन्यामध्ये लक्ष्मी मातेला नैवेद्य दाखवला जातो. हे बघा, इथं मी देवीला नैवेद्य घेऊन आलेले आहेत. सात नैवेद्य देवीसमोर ठेवले. खेळणा पाळणा ठेवला, लिंबू, गूळ, फुटाणे, पानं आग ठेवले, अगरबत्ती, दिवा, देवीची छान पूजा केली. इथं खूप लेडीज आलेल्या होत्या देवीला. तुम्हाला जर माझा ब्लॉग आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.